विचारमंचावरील मान्यवर, या तालुक्याचे भाग्यविधाते सन्माननीय दिलीपरावजी वळसे पाटील साहेब, पराग डेअरीचे सर्वेसर्वा सन्माननीय देवेंद्र शेठ शहा साहेब, त्याचबरोबर गव्हर्नमेंट कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगचे सन्माननीय पासलकर सर, या कॉलेजचे प्रिन्सिपल सन्माननीय बांदल सर, अवसरी गावचे सरपंच सन्माननीय खेडकर साहेब आणि अल्युमिनी असोसिएशनचे प्रेसिडेंट सन्माननीय कृष्णा शिंदे आणि उपस्थित सर्व मित्रांनो, आयुष्यामध्ये कितीही मोठं झालं, आयुष्यामध्ये कितीही मोठं झालं, कितीही बक्षिसं मिळवली, कितीही मानसन्मान मिळवला, परंतु या मातीमध्ये आल्यावरती एक वेगळाच ओलावा या मातीमध्ये आहे, या कॉलेजच्या भिंतीमध्ये आहे, या विद्यार्थ्यांप्रती आहे. कारण या मातीमध्ये तो ओलावा आहे, या मातीमध्ये ते प्रेम आहे गुरुजनांच्या भक्तीचं, या मातीमध्ये तो ओलावा आहे सुदाम्याच्या मैत्रीचं. सन्माननीय दिलीप वळसे पाटील साहेबांनी खरं तर आत्ताच आपण भाषणांमधून ऐकलं, 2008 साली या संस्थेची स्थापना झाली आणि अनेक गोरगरीब गरजू विद्यार्थ्यांना शिक्षणाची दारं त्यांनी खुली केली. परंतु ज्याच्याकडे गुणवत्ता आहे, जो विद्यार्थी गरीब घरातून येतो, मेरिटवरती या ठिकाणी प्रत्येकाला ऍडमिशन मिळालं आणि असंख्य लेकरांच्या जीवनाचं सोनं झालं. साहेबांनी तिथं पाऊल ठेवला, हजारो पावलं त्या ठिकाणी चालायला लागली. साहेब म्हणजे एक नेता नाही, साहेब म्हणजे एक विचार आहे, साहेब म्हणजे एक चळवळ आहे, एक दूरदृष्टी असं नेतृत्व आहे, एक शिक्षणप्रेमी हृदय त्यांच्याजवळ आहे. आणि म्हणूनच ज्यावेळेस उच्च व तंत्र शिक्षण मंत्री असताना government college of engineering Pune ही संस्था ज्यावेळेस ऑटोनॉमस झाली आणि साहेबांच्या तल्लख बुद्धीतून एक विचार आला की अवसरीच्या 17 एकरच्या माळरानावर सुद्धा गव्हर्नमेंट कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग आणि गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक ही दोन कॉलेज दिमागात उभं करण्याचं दिवास्वप्न पाहणारा पहिला महाराष्ट्रातील मंत्री कोण असेल तर सन्माननीय दिलीपरावजी वळसे पाटील साहेब. कारण आपण बुद्धिबळाचा डाव पाहतो, बुद्धिबळ प्रत्येकाला माहिती आहे. उंटाची तिरकी चाल गेली का घोडा लगेच सरळ पाऊल चालतं. ज्या वेळेस government college of engineering Pune autonomous झालं, त्याच क्षणी साहेबांच्या डोक्यामध्ये ती दूरदृष्टी विचार आला आणि असंख्य गोरगरीब पोरं इंजिनियर होऊ शकली, असंख्य गोरगरिबांची पोरं अभियंता होऊ शकली, असंख्य गरीब पोरं अधिकारी होऊ शकली. माझ्यासारख्या गरीब घरातून आलेला पोरगा आज समाजामध्ये CSIच्या माध्यमातून मोठं काम उभं करतोय.
मित्रांनो, ज्यावेळेस इथं आलो होतो, सर्टिफिकेट नव्हतं परंतु आत्मविश्वास होता. सर्टिफिकेट नव्हतं पण आत्मविश्वास होता. ओळखी नव्हता परंतु धाडस होतं. ओळखी नव्हत्या परंतु धाडस होतं आणि जीवनामध्ये काहीतरी नवं करण्याची दृढ इच्छाशक्ती होती. आणि यासाठी पाठबळ मिळालं ते गव्हर्नमेंट कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग इथं पाठीवर शाबासकीची थाप देणाऱ्या शिक्षकांचं. या ठिकाणी उपस्थित असलेले बरेच शिक्षक या ठिकाणी आहेत. त्यामध्ये सन्माननीय क्रांतीवीर पवार सर असतील, अतिशय शिस्तप्रिय व्यक्तिमत्व ज्यांनी आम्हाला घडवलं. विवेक पाटील सर असतील, ऑटोमोबाईल इंजिनचा त्यांचा अजूनही विषय आठवतो. Automobile engine, advance automobile engine, आज गणेश थोरात एवढं मोठं वर्कशॉप त्यांनी टाकलंय, 40 कोटीचा टर्न ओव्हर आहे, परंतु त्याच्या पाठीमागं कुठेतरी शाबासकीची थाप देणारे शिक्षक देखील या मंचावरती उपस्थित आहेत. त्याच्यामध्ये अभिमानाने नाव घ्यायचा येईल क्रांतीवीर पवार सर, गावडे सर, त्याचबरोबर विवेक पाटील सर. गावडे सरांची गोष्ट मला अजूनही आठवते. गावडे सर इथं कुठे असतील तर कृपया हात वर करा. गावडे सर म्हणायचे, पिस्टन पॉवर जिंदाबाद. ही उर्मी गणेश थोरात जर 40 कोटीचं वर्कशॉप का बरं टाकू शकतोय, तर त्या घोषणेत ती ताकद होती. मी पिस्टन पॉवर म्हणून तुम्ही जिंदाबाद म्हणायचं. Piston power Piston power.
जिंदाबाद.
Krantiveer Pawar sir म्हणायचे, क्रांतीवीर पवार सर म्हणायचे, आता त्यांच्या मिशा तितक्या पिळदार नाहीत, त्यावेळेस त्यांच्या पिळदार मिशा असायच्या सरांच्या. ते म्हणायचे, मुलांनो, गाडी वर्कशॉप मध्ये येताना नॉईज वरती ओळखता आलं पाहिजे गाडीमध्ये काय प्रॉब्लेम आहे, गाडीमध्ये काय प्रॉब्लेम आहे नॉईज वरती ओळखता आलं पाहिजे. आणि तो नॉईज ओळखण्याचं काम या ठिकाणी माझे मित्र भानुदास वाळून देखील आहेत, R&D मध्ये टाटा मोटर्स मध्ये काम करतोय. तर खूप असे अल्युमिनी आहेत, आज वेळ कमी आहे माझ्याकडं, परंतु इतकी हुरहुरणारी विद्यार्थी या ठिकाणी घडले, या संस्थेमध्ये घडले, याचे सर्व श्रेय मी माझ्या शिक्षकांना देईल, माझ्या मित्रांना देईल आणि दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांना देईल. कारण या मातीतून अंकुर उगवण्याचं काम या संस्थेनं वळसे पाटलांनी केलेलं आहे. आणि मी म्हणेन जाता जाता, श्री गुरु सारिका असता पाठी राखा इतरांचा लेखा कोण करी, श्री गुरु सारिका असता पाठी राखा इतरांचा लेखा कोण करी, राजयाची कांता काय भीक मागे मनाची जोगे सिद्धी पावे, कल्पतरू तळवटी जो कोणी बैसला काय वाणी त्याला सांगे जोजी, ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो आत्ता उतरलो गुरुकृपे, आत्ता उतरलो गुरुकृपे. आयोजकांनी या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली आणि माझे विचार आपण मोठ्या अंतकरणाने ऐकून घेतलं. तेव्हा पुन्हा एकदा पाटील सर, मी आपल्या मनापासून या ठिकाणी आभार मानतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. धन्यवाद.